नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव यवतमाळ जिल्हा कापूस लोकल आवक चार हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर वर्धा जिल्हा कापूस लोकल आवक दोन हजार चारशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. आष्टी वर्धा कापूस A K H four long staple आवक सहाशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पांढरकवडा कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल आवक तीनशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक सतराशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीस रुपये क्विंटल. अकोला बर्गमंजू कापूस लोकल आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक सातशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक तेराशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक दोन हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकावन्न रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. वरोरा खांबोडा कापूस लोकल आवक सतराशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक चारशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक तेराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. तर हे होते चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे महाराष्ट्राचे कापसाचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.